हुल्लडबाजी करणाऱ्या 55 वाहनधारकांवर पोलिसांची कारवाई, 36,000 रुपयांचा दंड केला वसूल. चाफळ परिसरात मल्हारपेठ पोलिसांचा पर्यटनासाठी आलेल्या हुल्लडबाजांना दणका. चाफळ परिसरात रविवारी सुट्टीचा दिवस असल्याने पर्यटकांची मोठी गर्दी होती. दरम्यान या पर्यटकांमध्ये युवकांकडून हुल्लडबाजी होत असल्याचे निदर्शनास आल्याने हुल्लडबाजी करणाऱ्या तब्बल 55 वाहनधारकांवर मल्हारपेठ पोलिसांनी कारवाई करत 36,000 रुपयांचा दंड वसूल केला. चाफळ परिसरात पर्यटनाला आलेल्या हुल्लडबाज युवकांवर मल्हारपेठ पोलिसांनी पोलिसी खाक्या दाखवत रविवारी कारवाई केली. मोटार वाहन कायद्याचा भंग करणाऱ्या 55 वाहनधारकांवर कारवाई करत त्यांच्याकडून 36 हजारांचा दंड वसूल केला. मल्हारपेठ पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी चेतन मचले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक नितीश पोटे, रामराव वेताळ, पोलीस हवालदार More, Sandeep Ghorpade, police constable Siddhanath Shedge, home guard Nikam व यादव यांनी या कारवाईत सहभाग घेतला. SPoriginative Sunil Parit, Karad.